आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव. आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे पारनेरमध्ये कांदा आवक बारा हजार नऊशे एकोणतीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव चार पाच वकले निवडक तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपयाने चार पाच वकले निवडक विकली गेली, तर एक नंबर कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल विकले गेले. दोन नंबर कांद्याला दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. तीन नंबर कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार तीनशे रुपये, तर चार नंबरचे एक हजार ते पंधराशे रुपये असा बाजारभाव आज पारनेर ए पी एम सीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.